दोन हजार पंचवीस चालू घडामोडीमध्ये दोन हजार चोवीसचे जे पुरस्कार वितरित करण्यात आले ते खूप महत्त्वाचे आहेत. आता काही पुरस्कार हे राज्यस्तरावर दिले जातात, तर काही हे देशाच्या स्तरावर दिले जातात. जसं भारतरत्न हा देशाच्या भारताच्या स्तरावर दिला जाणारा पुरस्कार आहे, तर महाराष्ट्र भूषण हा आपल्या महाराष्ट्राच्या राज्याच्या स्तरावर दिला जाणारा पुरस्कार आहे. तर आपण हा टॉपिक आज पाहणार आहोत. मी डेली एक व्हिडिओ अपलोड करणार आहे चालू घडामोडींचा आजपासून. तर आज आपण पाहूया की महाराष्ट्राच्या लेवलला कोणते महत्त्वाचे पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये देण्यात आले आहेत आणि ते कोणाला देण्यात आलेले आहेत. सगळ्यात पहिला पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण. महाराष्ट्र भूषण हा दिलेला आहे अशोक सराफ यांना. अशोक सराफ तुम्हाला माहीतच असतील, बनवा बनवी पिक्चर कोणी नाही पाहिला, आणि हे महाराष्ट्रातले सगळ्यात लेजेंडरी ॲक्टर्स आहेत, त्यांच्यामधले एक ॲक्टर आहेत अशोक सराफ. तर त्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देण्यात आले. नुकता त्यांचा एक मूवी सुद्धा आला होता, तो म्हणजे नवरा माझा नवसाचा टू. नंतर बघा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, हा पुरस्कार देण्यात आला आहे डॉक्टर सुधा मूर्ती यांना. आता ह्या डॉक्टर सुधा मूर्ती कोण आहेत, तर नारायण मूर्ती यांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. नारायण मूर्ती जे इन्फोसिसचे फाउंडर आहेत आणि सुधा मूर्ती हा सुद्धा इन्फोसिसच्या को फाउंडर आहेत, त्यांच्या त्या पत्नी आहेत नारायण मूर्ती यांच्या. त्यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर राजर्षी शाहू पुरस्कार, हा पुरस्कार देण्यात आलेला आहे पन्नालाल सुराणा यांना. हे नाव थोडं तुम्हाला लक्षात राहणार नाही, पण तुम्ही पाठ करून घ्या की पन्नालाल सुराणा हे पत्रकार आहेत आणि त्यांना राजर्षी शाहू पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर हा बघा, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. आता मी गान सम्राज्ञी या शब्दावर भार का दिला, कारण दुसरा सुद्धा एक पुरस्कार आहे लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार. तर गान सम्राज्ञी हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा की गान सम्राज्ञी पुरस्कार हा एका गायिकेला दिलेला आहे. कोणाला? गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार देण्यात आलेला आहे अनुराधा पौडवाल यांना. ह्या एक गायिका आहेत आणि त्यांचं तुम्ही एक गीत ऐकलं असेल, गीत किंवा तुम्ही त्याला प्रार्थना म्हणू शकता, जय गणेश देवा जे गाणं आहे ते त्यांनी गायलेले आहे अनुराधा पौडवाल यांनी. आणि जो लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आहे तो देण्यात आलेला आहे अमिताभ बच्चन यांना. अमिताभ बच्चन तुम्हाला माहिती असतील, कोण बनेगा करोडपती आणि भारताचे दिग्गज ॲक्टर आहेत ते, त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. फक्त इथे कन्फ्युजन होऊ शकतं की गान सम्राज्ञी पुरस्कार कोणाला दिलेला आहे, तर ते एका गायिकेला देणार, कारण नावातच गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आहे, म्हणजे अनुराधा पौडवाल यांना दिले आहे. आणि जो लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार आहे तो अमिताभ बच्चन यांना दिलेला आहे. तर हे एक दोन तीन चार पाच पुरस्कार तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवा.